पनीर मसाला, पनीर ग्रेव्ही, पनीर टिक्का, काजू मसाला, काजू ग्रेव्ही, अख्खा मसूर, कोणतीही ग्रेव्हीचे मसाले असू देत किंवा सुक्कं मटण, पातळ मटण, सुक्कं चिकन, सुक्कं कुठलाही पदार्थ करू दे किंवा पातळ चिकन करू दे, कोणताही तुम्हाला पदार्थ करायचा असेल वेगळा, काय तर तुम्हाला स्पेशल आमटी करायची असेल तर हाच फक्त एक मसाला वापरायचा आणि एकाच मसाल्यापासून एक हजार अशा भाज्या तुम्ही करू शकता. हो, अजिबात पटलं नाही ना, तर नक्कीच ही भाजीचा मसाला ना तुम्हाला ट्राय केलाच पाहिजे. ह्या मसाल्यापासून तुम्ही पातळ भाजी, सुकी भाजी, कोणतीही भाजी करू शकता. तर मसाला कोणते घेतले होते बघा इथं, दीड दीड चमचा जिरे, एक विलायची, पाच सहा बा काजू, दीड दोन चमचे तीळ, हे आहे मगजबी, दीड चमचा मगजबी, कसूर मेथी एक चमचा, हे आहे दालचिनी एक तुकडा, मोठी विलायची, दोन लवंगा, चक्री फूल म्हणजे जे छान असं बदाम फूल असतं ना ते, हे आहे तिखट मिरची, बेडगी मिरची. तर हे सर्व सुके मसाले घेतले आहेत. पहिल्यांदा आपण छान असे करपूस असं हे भाजून घ्यायचं. एकदम लो फ्लेमवर हा मसाला चांगला करपूस भाजून घ्यायचा. भाजला की छान असा बारीक होतो. तर इथं घेतली आहे तिखट मिरची आणि बेडगी मिरची, कारण की ह्या आपण जो मसाला वापरणार आहोत आणि ह्यापासून भाजी तयार करणार आहोत त्यामध्ये आपण वेगळा असं तिखट घालायची गरज पडत नाही. फक्त ह्या मसाल्याच्या ग्रेव्हीपासून डायरेक्ट हा मसाला घालायचा. अक्का मसूर असू दे, पनीर असू दे किंवा कोणतीही काजू मसाला असू दे, डायरेक्ट त्या मसाल्यामध्ये घालायचा, म्हणजे तो पदार्थ तयार होतो. तर हा छान मसाला भाजला आहे, ओल्या मसाल्यामध्ये घेतला आहे. दोन घे मीडियम साईजचे कांदे, दोन तीन हे टमाटर घेतले आहेत, छोटे छोटे होते, तुम्ही एक घेतलं तर चालतं. लसूण घेतला आहे भरपूर आणि आल्याचा तुकडा. आणि गॅस चालू करायचा आणि थोडंसं पहिल्यांदा असंच बिन तेल घालता दोन मिनटं परतून घ्यायचं आणि नंतर आपण ह्यामध्ये घालणार आहे दोन चमचे तेल भाजण्यासाठी छान असं. आणि हे भाजायला एक पाच ते दहा मिनटं लागतात आणि हे जे फ्लेम, गॅसची फ्लेम बारीक करूनच हा मसाला छान भाजून घ्यायचा. तुम्हाला जेव्हा काहीतरी वेगळी भाजी खायची असेल आणि किंवा छान टेस्टी काहीतरी भाजी खायचं असेल तर हा मसाला तुम्ही तयार करून ठेवा घरामध्ये आणि हा मसाला तुम्ही पॅक बंद घरा फ्रीजमध्ये चार दिवस ठेवू शकता. अगदी कोणतीही भाजी तयार केली की तो मसाला त्या भाजीमध्ये घातला की सौ गुणा हा टेस्ट त्या भाजीला येते. किंवा पनीरची भाजी असू दे, अक्का मसूर असू दे, कोणतीही जगातली भाजी असेल त्या भाजीला हा एकच मसाला वापरा आणि भाजी बनवा, तुमचा भाजी जबरदस्तच होणार. पातळ भाजी असू दे किंवा सुकी भाजी असू दे. तर चला इथं एक आपण ओला मसाला भाजून घेतला आहे. भाजताना हिरवी मिरची घातली होती एक एक दीड, तो सुद्धा चांगली भाजून घेतला आहे मसाला. गॅस बंद करून आता हा मिक्सरच्या जारमध्ये वाळा मास मसाला घालून घेतला आहे आणि हा आहे आपला ओला मसाला. ओल्या मसाल्यामध्ये कांदा, टमाटर, लसूण भरपूर असा घालून आणि आलं आणि मिरची छान असं परतून घेतलं आहे तेलामध्ये.
आणि हा मसाला आता घालून घ्यायचा आहे मिक्सरच्या जारमध्ये. तर ह्यामध्ये आपण घालून घ्या मीठ, हळद आणि लाल तिखट. आपलं लाल काश्मीर मिरची पावडर आहे ना ते, त्यामुळे लाल रंग येतो आणि भाजीला ह्याच्या व्यतिरिक्त काही घालायची गरज नाही. आणि हे तयार झालं आहे मस्त आपला हा रेडीमेड मसाला. म्हणजे तुपलं इन्स्टंट डोसाचं बॅटर असतं ना, त्याच पद्धतीनं इन्स्टंट असा हा आपल्या भाजीचा मसाला तयार झाला आहे. नक्कीच तुम्ही सुद्धा घरामध्ये तयार करा आणि तुमच्यासुद्धा भाज्या पटपट करा आणि चवीच्या करा. तर हा व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडला असेल तर प्लीज आपल्या sonali kitchenला जाता जाता सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. असंच चॅनल पाहत राहा. धन्यवाद.